श्रावण सोमवारीच सर्पराजाने दिले श्रीक्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिरात दर्शन. सर्पमित्र नाना माळी यांच्याकडून जीवनदान. श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी पहूर येथील देवळी आणि गोगडी नद्यांच्या संगमावरील श्रीक्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिरात एका अनोख्या प्रसंगाचे साक्षीदार भाविक झाले. मंदिराच्या गाभाऱ्यातच सर्पराजाने दर्शन दिल्याने भाविकांनी एकच गर्दी केली होती. सायंकाळी पूजा अर्चेच्या वेळी मंदिरात अचानक 7 ते 8 फूट लांबीचा साप दिसून आला. या घटनेची माहिती तात्काळ पाळधी येथील सर्पमित्र नाना माळी यांना देण्यात आली. त्यांनी घटनास्थळी येत अत्यंत शिताफीने व काळजीपूर्वक सापाला पकडले. त्यांनी सांगितले की हा साप धामण जातीचा बिनविषारी असून तो मानवाला धोका पोहोचवत नाही. सर्पराजाला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. या साहसी व पर्यावरणपूरक कार्याबद्दल श्रीक्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिर ट्रस्टतर्फे ईश्वर हिवाळे यांनी सर्पमित्र नाना माळी यांचे अभिनंदन केले. त्यांच्या पर्यावरण रक्षणाच्या कार्याची उपस्थित भाविकांनी स्तुती केली. सर्प व पर्यावरणाचे रक्षण ही काळाची गरज आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. श्रावण महिन्यातील पवित्र अशा श्रावण सोमवारानिमित्त श्रीक्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली असतानाच अचानक 7 ते 8 फूट साप निदर्शनास आल्याने साक्षात भोलेनाथानेच या भक्तांना दर्शन दिल्याचे बोलल्या जात आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.